नमस्कार, sarkari noukari माहिती केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूरमध्ये स्टाफ नर्स तसेच मल्टीपर्पज वर्कर या पदांची भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण 61 असून मल्टीपर्पज करता उमेदवार 12वी सायन्ससह पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स उत्तीर्ण असायला हवे. स्टाफ नर्स करता उमेदवार 12वीसह GNM किंवा BSc nursing उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. सोबतच उमेदवारांना संबंधित कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. स्टाफ नर्स करता उमेदवाराचे वय 65 वर्षांपर्यंत असायला हवे, तर मल्टीपर्पज वर्कर करता खुल्या प्रवर्गासाठी उमेदवाराचे वय 38 वर्षपर्यंत तर मागास प्रवर्गाचे वय 43 वर्षांपर्यंत असायला हवे. खुल्या प्रवर्गासाठी ऍप्लिकेशन फी रुपये 150 असून मागास प्रवर्गासाठी रुपये 100 अशी ऍप्लिकेशन फी असेल. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्या. अशाच विविध updates करता sarkari noukari माहिती केंद्र या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.